कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग आणि विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री यांच्या संयुक्त विद्यमाने म्हसाई माता मंदिर निजामपूर येथे आयोजित 3 दिवसीय विद्यापीठ स्तरीय श्रमसंस्कार व्यक्तिमत्व व नेतृत्व विकास कार्यशाळेचा समारोप हा दिनांक 25 फेब्रुवारी रोजी पार पडला. सदर कार्यक्रमाचे समारोपकर्ते विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर DL Torawane होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे व म्हसाई माता चॅरिटेबल ट्रस्ट निजामपूरचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत वीरेंद्रलाल शहा उपस्थित होते. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, डॉक्टर रवींद्र ठाकरे, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे प्रसंगी उपस्थित होते. समारोपकर्ते डॉक्टर DL Torwane मनोगत व्यक्त करताना म्हणाले की व्यक्तिमत्व विकास व नेतृत्व गुण या दोन्ही गोष्टी परस्पर पूरक असून विद्यार्थ्यांचे शारीरिक, बौद्धिक व आध्यात्मिक सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून सदर कार्यशाळा उपयुक्त असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपले मत स्पष्टपणे व ठामपणे मांडावेत, तसेच स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उपलब्ध संसाधनांचा वापर करून नेहमी प्रयत्नरत राहावे, असे त्यांनी प्रतिपादन केले.
महत्वाचं असतं. आणि म्हणून व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने, तुमचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या दृष्टीने तुमचं फिजिकल फिटनेस असणं गरजेचं आहे, मेंटल फिटनेस असलं पाहिजे, इंटलेक्च्युअल फिटनेस असलं पाहिजे, स्पिरिच्युअल फिटनेस असलं पाहिजे. हे जर तुमच्यामध्ये क्षमता असतील, ही जर तुमच्यामध्ये क्षमता असेल, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कामं करत असताना तुम्हाला ज्या क्षमतांची गरज आहे त्या क्षमता या ठिकाणी विकसित करण्यासाठीची संधी तुम्हाला निश्चितपणाने मिळालेली आहे. आपल्याला शिस्त असलीच पाहिजे. शिस्तीशिवाय आपण यशस्वी होऊ शकत नाही. परिश्रम करण्याची आपली तयारी असलीच पाहिजे. आणि ही परिश्रम म्हणजे हे श्रमसंस्कार शिबिर तुम्ही म्हणता, या ठिकाणी कष्टानेच काही ते असेल मिळवायचं ते मिळालं पाहिजे आणि ते मिळालंच पाहिजे, यासाठी प्रयत्न आपण केले पाहिजे. आपल्या परीने कोणाचं वाईट करू नका, तुमचं भलं करा, पण ते भलं करत असताना दुसऱ्याचं कुणाचंही काही वाईट होणार नाही याची आपण दक्षता बाळगू. आपल्यावर अन्याय कोणी केला, जुलूम केला, जबरदस्ती केली, कोणी मारझोड केली तर आपण सहन करू का? नाही. तसं दुसऱ्यावर देखील करू नका. आणि दुसऱ्यावर कोणावर अन्याय होत असेल तर आपण आपल्या परीने त्या अन्याय करणाऱ्याला रोखायची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे.
अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलेल्या भावना सकारात्मक असून ही 3 दिवसीय कार्यशाळा यशस्वी झाल्याचे मत व्यक्त केले.
म्हणजे व्यक्तिमत्वाचा विकास करून घेणं आणि नेतृत्व गुण आत्मसात करणं ही सोपी गोष्ट नाही. म्हणजे एक छोटंसं मंदिर, तिथं सीमोल्लंघनाला फक्त लोक येत होते आणि इथे एवढा परिसर फुलवणं, पण ही साधी गोष्ट नसते. आणि माणसाचे नेतृत्व गुण हे मुळातच उपजत असतात. म्हणजे बाईंचं मला आश्चर्य वाटतं की त्यांच्या हे लक्षात आहे की 19 साली आपण एक शाळा घेतली होती, त्याच्यामध्ये 175 लोक आले आणि आज जेव्हा आमचं 10 वाजेला बोलणं झालं तर त्यावेळेला ते म्हणतात की सर, काही व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे की नाही. म्हणजे आपल्या नसल्यावर सुद्धा आपल्याला ह्या पद्धतीनं विचारणं आणि म्हणून हा समाज चालतोय. म्हणजे अशी लोक आहेत समाजामध्ये की ती काळजी घेतात आणि काळजी घेणारी लोक आहेत म्हणून समाज चालत असतो. म्हणजे आपल्या घरामध्ये सुद्धा आपण बघितलं तर आईबापांचं आपल्यावर किती प्रेम असतं आणि मग आईबापांचं प्रेम आपल्याला त्या पद्धतीनं टिकून ठेवायचं असेल तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायला लागतील. आणि त्या गोष्टी करताना म्हणजे दादा तर नेहमी सांगतात, म्हणजे समाजशास्त्राचे गाढे अभ्यासक असल्यामुळे ते म्हणतात की वृद्धाश्रमांची संख्या कशी कमी होईल हा खरं म्हणजे तरुण पिढीपुरता प्रश्न आहे. आणि मग याच्यासाठीच मंथन आपल्याला करायचंय. म्हणजे आजच्या घडीला जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेमध्ये नोकरीला जाणारे पोरं आहेत, पालकांना सुद्धा त्या वेळीपुरता आनंद वाटतो. पण असे काही फीचर्स आपण पेपरमधून वाचतो आणि त्याच्यावरनं असं लक्षात येतंय की म्हातारपणी खऱ्या अर्थानं आईबापांना आपली गरज असते आणि मग त्यावेळेला आपण त्यांच्याजवळ नसतो. खूपच जुनाईन केस असेल तर गोष्ट वेगळी असते, पण मी माझ्या आईबापांची काळजी म्हणजे भावना ज्या आहेत तर त्या भावना खूप महत्वाच्या असतात आणि अशा शिबिरातनं आपल्याला भावना शिकायला मिळतात. तुम्ही एकमेकाच्या भावना ओळखायला शिकता आणि मग त्याच्यातनं खूप सारी मजा येते. आपण तुम्हा मित्रांना सांगेल की सगळ्यांनी चांगले मित्र जमवायचा प्रयत्न करा. मित्र संकटकाळी खूप मदतीचे असतात आणि ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवूया. चांगला मित्र परिवार जर आपण मिळवला तर नक्कीच आपल्याला आयुष्यामध्ये खूप कमवण्यासारख्या गोष्टी असतात आणि त्यासाठीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या महाविद्यालयामध्ये जाऊन तुम्ही आणखी 10 लोकांना ह्या गोष्टी सांगा की मला या शिबिरातनं असं शिकायला मिळालं आणि हे जर तुम्ही त्यांना सांगितलं तर कदाचित तुमचे ज्युनियर जे असतील तर तुमच्या कार्यशाळांमध्ये, पुढच्या कार्यशाळांमध्ये, कुठल्याही महाविद्यालयात ती कार्यशाळा असेल तरी ते स्वतःहून जातील. कारण ती एक मैत्रीण म्हटली की मला म्हणजे माझं नाव नव्हतं पण माझं नाव त्या मित्राने घेतलं, ही खूप महत्वाची गोष्ट असते आणि तुम्ही ते मोटिवेट करा. तुम्ही 5 लोक 6 लोक या ठिकाणी आलात आणि तुमच्यामुळे एखादा मित्र कार्यशाळेमध्ये जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं या कार्यशाळेचं यश असेल असं मला वाटतं.
परत एकदा तुम्हा मित्रांच्या महाविद्यालयातल्या सगळ्या प्राचार्यांचे मी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
प्रसंगी डॉक्टर रवींद्र ठाकरे यांनी मनोगत व्यक्त केले. समारोपकर्ते अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांना कार्यशाळेतील सहभागाबद्दल प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. 3 दिवसीय कार्यशाळेचा समारोपाचा अहवाल विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी मांडला.
उद्घाटनाला आम्हाला लाभले होते श्री अध्यक्ष म्हणून भैयासाहेब चंद्रजी सुरेश पाटील, त्याचबरोबर उद्घाटक म्हणून प्राचार्य डॉक्टर महेंद्र रघुवंशी, सदस्य व्यवस्थापन परिषद कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्याचबरोबर उद्घाटन झाल्यानंतर पहिल्या सत्रामध्ये आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक आनंद पाटील सर यांचं पहिलं व्याख्यान झालं. ते होतं, त्यांचा विषय होता व्यक्तिमत्व विकास में साहित्य की भूमिका. अतिशय महत्वपूर्ण असं व्याख्यान सरांचं या ठिकाणी झालं. त्यानंतर दुसरं व्याख्यान जे झालं, एक अतिशय फील्डवर काम करणारे व्यक्ती आणि पुस्तकी नसताना त्यांच्या अनुभवातून त्यांनी जे आपल्यासमोर सगळं मांडलं, उद्योजकता आणि सक्षम नेतृत्व, असे श्री नितीन नामदेव जगदाळे, कार्यक्रम समन्वयक, ग्रामविकास प्रकल्प साक्री, उद्योजकता आणि सक्षम नेतृत्व. त्यानंतर सायंकाळी आम्ही या सर्व विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे ग्रुप पाडून 6 ग्रुप पाडण्यात आले. यांच्यामध्ये मग शिवछत्रपती असतील, त्याचबरोबर स्वराज्य असेल.
कार्यशाळेतून आलेले अनुभव विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्यात प्रामुख्याने तेजश्री चौधरी, सौरभ माळी, योगेश कोळपे, निकिता भावसार, योगिता हालोर यांनी आपल्या अनुभवांचे कथन केले.
चंदन है जिस देश की माटी, तपोभूमि है ग्राम है, जहां हर बाला देवी की प्रतिमा और बच्चा बच्चा राम है. अशा ह्या पवित्र आणि पावन असलेल्या भारतभूमीतील आपल्या छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीने आणि संत महात्म्यांच्या संत अभंगवाणीने प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्र भूमीतील आपल्या अहिराणी बोलीने, खापराच्या पुरणपोळीने, बहिणाईंच्या गीताने आणि केळ्याच्या वाणाने प्रसिद्ध असलेल्या खानदेश प्रांतातील IMR महाविद्यालयातील विद्यार्थी मी सौरभ सुनील माळी आज आपल्यासोबत माझ्या शिबिराचे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. आणि एकत्रितरित्या सांगायचं झालं तर शिबिर हे अतिशय उत्कृष्ट होतं. व्यक्तिमत्व विकास करणं हा विद्यार्थ्याच्या जीवनातील सर्वात महत्वाचा पैलू आहे, कारण की भारत हा एक युवा देश आहे आणि या युवा देशातील आपल्या महाविद्यालयांच्या परिसरात विचार करत असताना आम्ही विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो विविध NGOद्वारे, तेव्हा आम्हाला कळतं की विद्यार्थी या लाईक मॅनेजमेंट कॉलेजचे जे स्टुडंट असतात त्यांचं खरं तर काम असतं की कोऑर्डिनेशन करणं, कोऑर्डिनेटिंग करणं, पण ते स्टेजवर जायला सुद्धा घाबरतात. पण इथं आल्यावर मला कळालं की मॅनेजमेंटचे जे प्रोफेशनल कोर्सचे स्टुडंट आहेत त्यांच्यापेक्षा बेटर हे रेग्युलर स्टुडंट असतात. लाईक आपल्याला असं वाटतं की जे MBA वगैरे करणारे स्टुडंट ते खूप मोठे असतात, त्यांना काय काय येतं, पण त्यापेक्षा छान मला इथं आल्यावर कळालं की BBA, BCA, BA student सुद्धा खूप लाईफमध्ये काही काही करू शकतात. आणि खरं तर ही कार्यशाळा आयोजित केली याबद्दल विद्यार्थी विकास विभागाचे धन्यवाद. आणि कार्यशाळेबद्दल इतकंच सांगतो की जेवण हे अतिशय उत्कृष्ट होतं. आईच्या हाताची चव होती त्यात, आईची घरची आठवण आली नाही. निवास व्यवस्थाही उत्तम होती आणि त्यानंतर घेतलेले कार्यक्रम आणि व्याख्यानही उत्तम होते. आलो होतो, खूप छोटा परिवार आहे, घरी एक भाऊ बहीण सोडून आलो होतो, पण इथून जाताना 150 भाऊ बहीणचा परिवार घेऊन जातोय.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सर्व वेगवेगळ्या कॉलेजेसमधून, वेगवेगळ्या फ्रेंड सर्कलमधून इथे एकत्र जमलेले 120 विद्यार्थी. प्रत्येकाच्या कॉलेजमध्ये आपली वेगवेगळी बॉन्डिंग असते, पण इथे येऊन कळतं की प्रत्येकात काही ना काही वेगवेगळे गुण असतात. काही कडूगोड अनुभव आपल्याला इथे येऊन कळले. आणि कुठलाही कॅम्प म्हटला तर त्यात आपली ओव्हरऑल जी पर्सनॅलिटी आहे आणि ह्या कॅम्पचा मुख्य उद्दिष्टच मुळी ते होतं की श्रमसंस्कार, नेतृत्व आणि व्यक्तिमत्वाचा विकास. तर सर, याच्यात एकूणच व्यक्तिमत्व म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यासाठी जे ॲस्पेक्ट्स होते ते आम्हाला वेगवेगळ्या वक्त्यांनी त्यांच्या मतातून आम्हाला पटवून दिले, जसं की Vijay Hire sir, Chandrakant Kadre sir, Nitin Jagdale sir आणि एकूणच सर्व. तर त्यांनी आम्हाला मोती म्हटलं, पर्ल्स म्हटलं, तेव्हा मनातून खरंच खूप आनंद झाला की we are the cream of our India. आणि भारताचा जर खरोखर विकास करायचा असेल तर ते जे ध्येय आहे ते गाठायचं असेल तर या युवकांची त्यात नक्कीच अगदी प्रखर भूमिका असली पाहिजे. आणि तेच काही निवडक युवक हे आज आपणासमोर बसलेले आहेत. The cream of Jalgaon University असं त्यांना म्हणता येईल. All the speeches gives us a very important moral, sir. Actually, it was my first camp. मी लास्ट इयरची विद्यार्थिनी आहे सर. मी आतापर्यंत एकही कॅम्पला गेलेली नव्हती, पण जर मी या कॅम्पला आली नसती तर मी खूप साऱ्या वेगवेगळ्या अनुभवांना मुकली असती असं मला इथे येऊन जाणवलं. वेगवेगळ्या विद्यालयातले विद्यार्थी जेव्हा आम्ही ग्रुप, मी फर्स्ट नंबर ग्रुप स्वराज्य ग्रुपची विद्यार्थिनी, तर एका ग्रुपमध्ये आम्ही 18 विद्यार्थिनी विद्यार्थी असं होतो. प्रत्येक कॉलेजचा एक एक विद्यार्थी विद्यार्थिनी आमच्या कॉलेजमध्ये होती. तर त्या अगदी एक दीड दिवसात आमची इतकी छान बॉन्डिंग तयार झाली की आम्ही काल सांस्कृतिक कार्यक्रमही इथे प्रेझेंट केले. तर कोऑर्डिनेशन जे असतं सर, जे कुठल्याही लेवलला आपल्याला बघायला मिळतं, तर ते कोऑर्डिनेशनची जी मुळं आहेत ती इथे रोवल्या गेली ह्या कॅम्पमध्ये आणि ती आम्हाला नक्कीच पुढच्या भविष्यासाठी मदतीस ठरतील असे मी इथे विश्वास जाहीर करते. त्यानंतर शिक्षक आणि हा जो सगळा एक्सपिरियन्स आहे तो खूप उत्तमच होता. म्हणजे अगदी घरच्यांची आठवणही आली नाही असं म्हणता येईल आपल्याला. शिक्षकांनी आम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळ्या गोष्टींमध्ये मदत केलेली आहे. आणि हॉस्पिटॅलिटी म्हणजे जेवणाची जी सोय आहे, राहण्याची जी सोय आहे, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये आम्ही जे आमची पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी सगळं अनुभव घेतले ते खरंच खूप छान होते. शेवटी जाताना एकच सांगेल मित्रांनो, गिरना भी अच्छा है, औकात का पता चलता है.
गिरना भी अच्छा है, औकात का पता चलता है, और बढ़ते जब हाथ उठाने को अपनों का पता चलता है. बढ़ते जब हाथ उठाने को अपनों का पता चलता है. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना पाहिल्यावर सगळे अनोळखी वाटत होते, पण आज कळतंय की आपली जणू एक सगळी फॅमिली निर्माण झालेली आहे आणि जाताना या 3 दिवसाच्या कॅम्पमधून आपण नक्कीच एक विचारांची शिदोरी घेऊन जाणार आहोत आणि ते आपल्या आयुष्यात नक्की आपल्याला मदतीस ठरेल अशा आशावाद व्यक्त करते. धन्यवाद.
सदर कार्यशाळेसाठी म्हसाई माता चॅरिटेबल ट्रस्ट निजामपूर यांनी निवासाची सोय व कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली. सदर समारोप कार्यक्रमाचे संचलन महिला विद्यार्थी विकास अधिकारी ज्योती वाकोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक योगेश आहेर यांनी व्यक्त केले. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे, विद्यार्थी महिला विकास अधिकारी डॉक्टर ज्योती वाकोडे, सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर व तसेच प्राध्यापक परेश तोरवणे, संयोजन समितीचे सदस्य डॉक्टर विठ्ठल साळुंखे यांना प्रसंगी स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच श्री शरद बोरसे, सलोनी देवरे, हितेश साळुंके व क्रांती मोरे यांनी कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सदर 3 दिवसीय कार्यशाळेत विद्यापीठ परिसरातील जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध 23 महाविद्यालयातील 130 जास्त विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. त्यात त्यांनी विविध व्याख्यात्यांचा व्याख्यानांचा लाभ घेतला. श्रमसंस्कार रुजविताना त्यांनी म्हसाई माता मंदिर परिसर स्वच्छ केला. डॉक्टर प्रीतम तोरावणे यांच्या मार्गदर्शनाखाली योगाभ्यास केला. वेगवेगळ्या स्पर्धेत सहभाग नोंदवला. सामाजिक मुद्द्यावर नाटक सादर केले. त्यात शेतकरी आत्महत्या, तृतीयपंथी समाजाविषयी जनजागृती, व्यसनांचे दुष्परिणाम, तसेच नृत्य, गायन, मिमिक्री, शेरो शायरी, संगीत खुर्ची, स्वलिखित कविता सादर केल्या.
चकार चंड तांडवं तनोतु नः शिव। शिव। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं।
फुलले फुलले रे माझे फुलले रे मेहंदीने ओ शकुनाच्या.
दिया कर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, पर उसकी एक झलक को हम उसके मालिक तरस गए. कब सूझे इन आंखों की, दिन रात ये दुखड़ा रहता है.
माती खाल्लं.